ग्रंथ जेव्हा आपण वाचतो ना तेव्हा तो किती वेळा वाचावा हा प्रश्नच असतो, कारण नुसतं पहिल्यांदा आपण वाचतो ना तेव्हा एक चौकट आपल्याला कळते, पण नंतर लक्षात येतं की तो ग्रंथ त्या चौकटीत नाहीच आहे, तो कुठच्या कुठे गेलेला आहे. पण आपली बुद्धी कमी पडते, आपली पोहोच कमी पडते, म्हणून तो पुन्हा पुन्हा वाचायला लागतो. आणि पुन्हा पुन्हा वाचल्यानंतर जसं घृष्टम घृष्टम पुनरपि पुनश्चंदनम चारुगंधम म्हणतात की चंदन पुन्हा पुन्हा उघडल्यानंतर त्याचा वास कमी होत नाही, तो वाढतच जातो. तसं पुन्हा पुन्हा जेव्हा आपण हे ग्रंथ वाचतो ना तेव्हा त्यातला त्यांना नेमका काय गर्भितार्थ अभिप्रेत आहे हे हळूहळू कळायला लागतं. पूर्ण कळतं हे म्हणणं धाडसाचं ठरेल, कारण त्यांनी कुठल्या पातळीवरनं हे पाहिलं. जसं ज्ञानेश्वरीचा अर्थ लावत असताना त्याच्यामधला भावार्थ शोधत असताना प्रत्येक क्षणी ही आपल्याला जाणीव होते की हे आपण आपल्या बुद्धीतनं पाहतोय, ज्या बुद्धीला खूप मर्यादा आहेत अशा बुद्धीतनं पाहतोय, त्यांनी ते कुठल्या भावनेनं पाहिलंय, त्यांच्या मनश्चक्षूंसमोर काय आहे, त्यांनी ज्ञानचक्षूंनी काय पाहिलं, हे जसं आपण सारखं बिचकत असतो ज्ञानेश्वरीचा भावार्थ लावत असताना, मला असं वाटतं की अप्पांचे ग्रंथ हे सुद्धा त्याच पातळीचे आहेत की त्यांना नेमकं काय म्हणायचंय हे त्यांच्या पातळीपर्यंत गेल्याशिवाय वस्तुतः आपल्याला कळणार नाही. पण तरी सुद्धा आपल्या हिताच्या वाटा चालायच्या असतील तर ह्या ग्रंथांचं पुन्हा पुन्हा वाचन हेच त्याला एकमेव साधन आहे. आजचा जो मी विषय घेतलाय यक्षप्रश्न, थोडीशी लबाडी म्हणा, मी म्हटलं पुस्तकाचा आकार कमी आहे, पण मी मगाशीच म्हटलं तसं की आपल्या भारतीय संस्कृतीने आकाराला मुळी मान फार मान दिलाच नाहीये. तसं जर असतं तर ओम ह्या एका अक्षरात सगळं अध्यात्म मावलंच नसतं. अक्षर कमी म्हणून एखादा विषय घ्यावा तर शंभर टक्के वक्त्याची फसगत होते. जसं गुरु, अरे दोनच तर अक्षर आहेत, पण गुरु म्हणजे अक्षरे दोन, परी अमृताचा समुद्र जाण तया माझी बुडताची क्षण कवी होय परियसा. दोनच अक्षर पण अमृताचा समुद्राची नुसती भास, समुद्राचा भास दाखवणारा, पण तो किती खोल आहे प्रत्यक्ष उतरल्याशिवाय न कळणारा असा हा शब्द. त्यामुळे माझी फसगत झालीच. म्हटलं आकार लहान आहे, आपण प्रयत्न करून पाहूया. आणि मग माझ्या समोर आलं की नेमकं काय बोलावं, काय काय बोलावं आणि कसं बोलावं, असा यक्ष प्रश्न पडला. आता सूत्रसंचालक ताईंनी म्हटलं तसं की एखादा प्रसंग असा येतो आयुष्यामध्ये, प्रश्न पडतो की त्याचं नेमकं उत्तर काय हे आपल्याला कळतच नाही आणि त्यातनं बाहेर कसं पडावं हे लक्षात येत नाही. अशा प्रश्नामध्ये अडकलेलो जेव्हा आपण असतो तेव्हा त्या प्रसंगाला, त्या प्रश्नाला आपण यक्ष प्रश्न असं म्हणतो.